हो सर, हो.
ओम नागले तुम आगे बढ़ो, ओम नागले में तुम आगे बढ़ो, युवा संघटनेचा आणि मदत करण्यासाठी खूप मोठं त्यांचं योगदान आहे.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
मागच्या वेळेस त्यांचा वाढदिवस होता, त्यांनी 11,000 रुपये देऊन गरिबाचा वाढदिवस साजरा केला.
पुढे या पत्र्यांना.
शिव संघटनेचा.
कार्यकर्ते मन्मथ लंगडे यांची सुद्धा शहर अध्यक्षपदी निवड झाल्यामुळे आपण या ठिकाणी सर्व जिल्हा शाखा, तालुका शाखेच्या वतीनं मन्मथ लंगडे यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
मन्मथ लंगडे अप्पा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय शिवा.
उपशहर अध्यक्ष राहुल शेट्टे.
देवन्या.
विलास, आता काय करा?
संघटनेचा, संघटनेचा. सगळे आलेत का? सर तुम आगे बढ़ो, प्राध्यापक मनोहरराव धोंडे सर तुम आगे बढ़ो, ओम नागल में तुम आगे बढ़ो, परमेश्वर लाल में तुम आगे बढ़ो, मन्मथ लंगड़े तुम आगे बढ़ो, हर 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 भारत माता की जय, भारत माता की जय.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
वंदे वंदे. जय शिवा.
शिवा संघटनेचा. हर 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 हर. विलास कापसे सर तुम्ही आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ज्योती महात्मा बसवेश्वर यांची 894वी जयंती निमित्त दिनांक 15/4/2025 रोज मंगळवार या दिवशी वृंदावन कॉलनी बायपास रोड अर्धापूर येथे शिवा संघटनेच्या वतीनं या ठिकाणी बैठक घेण्यात आली आणि या बैठकीमध्ये शिवा संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्राध्यापक मनोहरराव धोंडे सर यांनी महात्मा बसवेश्वर जयंती द्विपंधरवाडा उद्घाटन सोहळा दिनांक 30 एप्रिल 2025 रोजीपासून ते 30 मे 2025पर्यंत द्विपंधरवाडा दिवस साजरा करण्यात येणार आहे. त्या निमित्तानं आज बैठकीचं आयोजन होतं. त्याच धर्तीवर महात्मा बसवेश्वर जयंती सोहळा उत्सव व आणि महात्मा बसवेश्वर जयंती निमित्तानं या ठिकाणी बैठकीचं आयोजन होतं. त्याबद्दल अर्धापूर शाखे शिवा संघटना तालुका अध्यक्षपदी श्री ओमप्रकाशजी नागलमे एक धडाडीचं नेतृत्व यांची तालुका अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. तसेच जिल्हा सरचिटणीस शिवा संघटना जिल्हा नांदेड यांच्या या पदावर परमेश्वर लालमे व तसेच नांदेड शहर अध्यक्ष अर्धापूर शहर अध्यक्षपदी मन्मथ लंगडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि निश्चितच या युवा कार्यकर्त्यांच्या हातून हे सामाजिक संघटनेचं काम निश्चितच उंचावेल आणि महात्मा बसवेश्वर जयंती सोहळा अतिशय थाटामाटात पार पडेल आणि वीरशैव लिंगायता न्याय हक्क देण्यासाठी शिवा संघटना सदैव तत्पर राहील. त्यासाठी या तीनही कार्यकर्त्यांचं नांदेड उत्तर जिल्हा अध्यक्ष या नात्यानं सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि पुढील कार्यास या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा.